महाराष्ट्र ज्या गोष्टीबद्दल आतुरतेची वाट बघत होता तो आज दिवस उजळलेला आहे. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना आज नागपूर येथे त्यांना मंत्रिपद मिळतं आहे. आज या ठिकाणी आपण बघतोय की सर्व इच्छुकांची या ठिकाणी जे आहे त्यांचे कार्यकर्ते आहेत, सातारा जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, सातारा आणि जावली विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत. आपण बघतोय या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी महाराज साहेबांना गुलाबपुष्प आणि देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करतायत. आपण बाबा 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. शूट कर, शूट कर, शूट करतो पण शूट कर, शूट कर सगळं. महाराष्ट्र ज्या ठिकाणी या ठिकाणी आज आसुतेने वाट पाहत होता तो दिवस उजाडलेला आहे. आपल्या श्रीमंत शिवाजीराजे यांचे थेट 13वे वंशज या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा या ठिकाणी शपथविधी आता फायनल झालेला आहे. ते शपथविधीसाठी निघालेले आहेत. तर बाबाराजे, आपण काय सांगाल, आज आपण शपथविधीसाठी निघालाय? पुढे
नाही,
पुढे.
सातारा जावळी या मतदारसंघातल्या मतदारांची अनेक वर्षाची इच्छा या विधानसभा मतदारसंघाला मंत्रिपदाचा मान मिळावा ही होती आणि ती आज भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमित शाह साहेब आणि आपले आणि माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आज ही इच्छा सातारा आणि जावळीतल्या मतदारांची पूर्ण झाली आहे. भाऊसाहेब महाराजांच्या नंतर आज मला वाटते 25-30 वर्षानंतर सातारा आणि जावळीला मंत्रिपद मिळते आणि नक्कीच आता आपल्या जबाबदाऱ्या वाढल्यात. आपण चांगल्या पद्धतीनं काम अजून करू, म्हणजे मतदारसंघात तर करूच करू, पण जिल्हा आणि राज्यामध्ये सुद्धा आज काम करण्याची संधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि आमचे नेते देवेंद्रजींच्या माध्यमातून मिळाली आहे. ते आपण समर्थपणे आणि प्रभावीपणे काम नक्की करू एवढंच या निमित्तानं सांगू.
आज या ठिकाणी भाऊसाहेब महाराजांची अपेक्षा जी होती ती पूर्ण झाली आहे आणि त्यासाठी सातारा जिल्ह्यातून आणि तालुक्यातून सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले, त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल?
कार्यकर्त्यांचं प्रेम पहिल्यापासून आहे, महाराजांवर होतं, महाराजांच्या नंतर माझ्यावर प्रेम केलं, माझ्यावर विश्वास ठेवला. यावेळेला तर 1,42,000चं मताधिक्य देऊन मला निवडून आणलं. मग माझ्यावर भरभरून विश्वास कार्यकर्त्यांनी, मतदारांनी ठेवला आहे.
आणि आज इथपर्यंत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आलेत, कारण त्यांचं प्रेम आहे म्हणून आज आले. त्यामुळं आता या प्रेमाचं वर्णन करण्याचे शब्द माझ्याकडे नाहीत.
महाराज साहेब, हां, येस.
कारण हे प्रेम जे आहे हे कायम राहिलं पाहिजे आणि कायम कामाच्या माध्यमातून आपण ठेवू.
1 लाखापेक्षा जास्त आपल्याला मताधिक्य मिळाले, त्याची खरं तर आज पोचपावती आपल्याला सरकारने दिली, देवेंद्र भाऊने दिली आहे. आपल्याबरोबर ज्या पाठीशी खांदा लावून त्यांनी काम केलं, वहिनी साहेब आपण इथं आहेत, आपण या आज मंत्रिपद मिळते महाराज साहेबांना, त्याबद्दल काय सांगाल?
ही खूप मोठी जबाबदारी आहे, कारण का जसं भाऊसाहेब महाराजांनी ती जबाबदारी पेलली होती तसेच राजे पण ही जबाबदारी चांगल्या तऱ्हेने पेलतील एवढी खात्री आहे. आणि सातारच्या म्हणजे सातारा जावली मतदारसंघाने जे प्रेम एवढं भरभरून दिलेलं आहे त्यांच्याबद्दल एक खूप मोठा म्हणजे एक जबाबदारी आहे.
आज खरं तर एवढी मोठी जबाबदारी दिली आहे, आता मराठा आरक्षणाचा विषय होतोय आणि पहिला फोन छत्रपतींच्या वारसदाराला आलेला आहे, त्याबद्दल तुम्ही थोडंसं दोन शब्द.
नाही, ही चांगली गोष्ट आहे. आता जे काही जबाबदारी त्यांच्यावर पडेल ती पेलत जातील.
नक्कीच या ठिकाणी मंत्रिपदासाठी शिवेंद्रसिंहराजे भोसले निघालेले आहेत आणि जी जबाबदारी दिली ते नक्कीचपणे त्या पार पडतील. कॅमेरामन प्रतीकसह राहुल ताटे पाटील, नागपूर.
जय श्रीराम.